पिठाची गिरणी योजना महाराष्ट्र 2024. सध्या महिलांवर शासनाकडून योजनांचा पाऊस केला जात आहे. अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत. महिला सक्षमीकरण तसेच महिलांना आर्थिक परिस्थिती बळकट व्हावी आणि महिलांना समाजात, परिवारात सुद्धा सन्मान मिळावा यासाठी शासनाकडून बऱ्याच आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबवण्यात येत आहेत. ज्यात लेक लाडकी योजना, सुकन्या समृद्धी योजना, मोफत शिलाई मशीन योजना, लाडकी बहीण योजना, मातृवंदना योजना, पिंक ई रिक्षा योजना इत्यादी प्रकारच्या योजनांचा लाभ सध्या महिलांना देण्यात येत आहे. त्यापैकी एक योजना म्हणजे पिठाची गिरणी योजना. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू आहे. पिठाची गिरणी म्हणजे चक्की ही प्रत्येक परिवारातील गरजेची वस्तू आहे. दळण दळण्यासाठी तसेच डाळ पॉलिश करण्यासाठी पिठाची गिरणी ही खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक परिवारातल्या महिलेची इच्छा असते की आपली स्वतःची पिठाची गिरणी असावी. तर आता शासनाच्या मोफत पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून 100% मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असे सरकार आवाहन करत आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ आतापर्यंत बऱ्याच महिलांना मिळाला सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ सहज घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप कमी कागदपत्रांची आवश्यकता असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्रे लागतात ते तुमच्या घरातच तुम्हाला मिळू शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फार जास्त फिरण्याची गरजसुद्धा नाही. फक्त योग्य पद्धतीने तुम्ही जर प्रोसेस केली आणि एकदा कागदपत्रे जमा केली, तुम्हाला योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी 100% अनुदान मिळून जाईल. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता? या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा कुठे करावा लागणार? तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत? या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? तसेच या योजनेचे नियम अटी काय आहेत? काय आहे ही सविस्तर योजना जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातील न्यूज आणि योजना पोहोचतील. आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओला नक्की शेअर करा. शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महिला आणि मुली घेऊ शकतात. राज्यातील महिला आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ फक्त महिला आणि मुलींना होणार आहे. आवश्यक कागदपत्रे काय असतील? अपडेट आधार कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, 1,20,000 रुपयाआतील उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, यापूर्वी कुटुंबात कुणी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र दाखला, मोबाईल नंबर, 2 पासपोर्ट साईज फोटो आणि रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असणार आहे ते जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 रुपयापेक्षा कमी असावे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील आणि तसेच शहरी भागातील महिलासुद्धा अर्ज करू शकतात. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे व मुलीचे वय 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला तसेच शहरी भागातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. काय असणार नियम व अटी? अर्जदार महिला कुटुंबात या योजनेचा लाभ मागील 3 वर्षात कोणी घेतलेला नसावा. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवड करण्याचा अधिकार समाज कल्याण समितीकडे असणार आहे. वरील अटी पूर्ण करणाऱ्या महिला व पात्र बसणाऱ्या सर्व महिला मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतात. मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी अर्ज कुठे करावा? या योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला ऑफलाईन अर्ज करता येतो आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांना हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालय किंवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी जाऊन महिला व समाज कल्याण विभागात अर्ज करावा लागेल. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. तसेच मोफत पीठगिरणी योजना देखील या विभागाकडून राबवण्यात जात आहे. तुम्हाला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेचे सर्व अर्ज घेऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून तुमच्या जिल्ह्यात या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय प्रोसेस आहे त्याची माहिती जाणून घ्यावी आणि मग त्यांच्या सल्ल्याने या योजनेसाठी लाभार्थी महिलेने सर्व कागदपत्रे जोडून अर्ज करावा. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात अर्जाचा नमुनासुद्धा मिळून जाईल. तो अर्ज भरून अर्जासोबत सांगितलेले कागदपत्रे जोडून अर्ज त्या ठिकाणी जमा करावा. अर्जावर तुमचा मोबाईल नंबर जरूर लिहावा. तुम्हाला त्यांचा कॉल येतो अर्ज मंजूर झाल्यावर. तुमचा अर्ज जमा झाल्यानंतर त्यांच्या कालावधीनुसार तुमचा अर्ज तपासला जातो आणि तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला त्यांचा कॉल येतो की तुमच्या मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी निवड झाली आहे. म्हणून अशा प्रकारचे ग्रामीण भागातील महिला अर्ज करू शकतात. शहरी भागात राहणाऱ्या महिलांनी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? महिला व समाज कल्याणच्या पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागणार आहे. गुगलवर सर्च केल्यावर तुम्हाला महिला समाज कल्याण ऑनलाईन पोर्टलची माहिती मिळून जाईल. तुम्ही तिथे अर्ज करू शकतात. अशा प्रकारे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांसाठी मोफत पीठ गिरणी ही योजना सरकारकडून राबवण्यात येत आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास शेअर करा.